वळूया पुढील बातमीकडे. पाकिस्तानवरील ऑपरेशन सिंदूर आणि भारतीय सैन्य दलाच्या कारवाईच्या गौरवार्थ सांगलीत काँग्रेसच्या वतीने जय हिंद रॅली काढण्यात आली. काँग्रेस आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहरातून तिरंगा रॅली निघाली. हातात ध्वज घेऊन भारतीय सैन्य दल आणि भारत मातेच्या विजयाच्या घोषणा देत काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये शेकडो सांगलीकर आणि काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पाकिस्तान विरोधात करण्यात आलेल्या सैनिकी कारवाईचं समर्थन करत भारतीय सैन्य दलाचं मनोबल वाढवण्याच्या उद्देशाने तिरंगा यात्रा आयोजन करण्यात आल्याचं आमदार विश्वजित कदम यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.
केंद्र सरकारच्या समर्थनात आज या सांगली जिल्ह्याचे नागरिक आणि काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही आज तिरंगा रॅली काढलेली आहे. तिरंगा रॅलीमध्ये खासदार विशाल दादा पाटील, पृथ्वीराजजी पाटील, माजी आमदार आणि जिल्हाध्यक्ष विश विक्रमदादा सामंत आणि जिल्ह्यातले आणि शहरातले तमाम या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते, सेवा दल, युथ काँग्रेस, महिला काँग्रेसचे सगळे सहभागी झाले, लोक सहभागी झाले, त्याबद्दल या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो. आणि आम्ही सांगली जिल्हा आणि सांगली जिल्ह्यातले नागरिक आणि काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही सैन्य दलाच्या दहशतवादी विरोधातल्या कुठल्याही कारवाईच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. जे जवान शहीद झाले, जे निष्पाप लोक काश्मीरच्या पहलगामच्या हल्ल्यात मारले गेले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा या ठिकाणी वाहतो.